हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आत्ता मुंबईमध्ये आहे. आज माझ्या बायकोचा डोहाळे कार्यक्रम आहे, त्याचा हा व्लॉग आहे. तर मंडळी, तुम्हाला दाखवतो कसं डेकोरेशन केलेलं आहे, कशी आमची तयारी झालेली आहे. मंडळी चला, समोरच आम्ही जेवणाचे स्टॉल लावलेला आहे. आता आत राईट साईडला हॉल आहे, हे बघा पाहू शकता. चला मी तुम्हाला आत दाखवतो. हे पहा मंडळी, हे पाहू शकता मंडळी, इथं वोटिंग ठेवलेली आहे बेबी शावरची. हा कलर हे पाहू शकता मंडळी, माझी बायको. हा, हे पाहू शकता मंडळी, ही तयारी. आता आम्ही कार्यक्रम सुरू केलेला आहे. फोटोशूट, व्हिडिओशूट सुरू केलेली आहे. माझे सर्व परिवार आलेला आहे. हे पाहू शकता माझ्या मिसेसचं पोस्टर इकडे पण आहे. बायको, आज आपला डोहाळे कार्यक्रम आहे, जेवणाचा नंतर असतं, आधी कार्यक्रम. मस्त आपण आज फोटोशूट करू. फोटोग्राफर लावलेले आहे बाहेर, काय केलेलं आहे. आणि
आज काय काय नक्की कार्यक्रम आहे मला जरा कळेल का?
आधी सुरुवातीला आम्ही ह्या काय हे हा कोणता कार्यक्रम
नऊवारी पारंपरिक.
पारंपरिक, त्याच्यावर आधी फोटोशूट करू, व्हिडिओ करू.
ओके.
त्यानंतर अजून एक दुसरी साडी आहे दुसऱ्या कलरची, त्याच्यामध्ये आतमध्ये 4 प्रकारचे डान्स आहेत, लहान मुलांचे आहेत, रेणूचे आहेत, त्यानंतर शेवटी आपल्या मित्रमंडळीचे आहेत, ते पण आम्ही करणार आहोत.
ओके. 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 ओके.
त्यानंतर तुला म्हणजे सागरला अँकरिंग करायचे आहे या कार्यक्रमात.
हा प्रथा प्रथा आहे ना.
नाही नाही नाही, तुलाच करायचे आहे. <laughs> कुर्त्याला नाही, कुर्त्याचा पत्ता कट केलेला आहे. नाही नाही, अँकरिंगसाठी.
मारेल याला मग.
हां, अँकरिंग तसं तब्येत बरोबर असते.
नाही, आम्ही दोघं मिळून करू.
दोघं मिळून करा.
हां, दोघं मिळून करू.
हां, छोटे खाणे कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्ही सर्वजण आलात, खूप भारी वाटले. माझे परिवार पण आलेला आहे माझा, खूप छान वाटलं.
मित्रमंडळ हाही एक आमचं
परिवारच आहे.
हां, आणि हे सगळे आलेले आहेत आज इथे प्रोग्रामसाठी. मोजके पण चांगले, जे आपले जे जवळचे असतात तेवढेच फक्त आलेले आहेत.
हे माझे घरचे आहे सर्व.
हे घरचे आहेत.
ही माझी आई, ही बहीण, ही वहिनी, ती मोठी छोटी वहिनी, मोठे दादा, भाऊजी, भाऊजी, मोठ्या भाऊ, भावाचे लेक.
वा वा वा, मी याचा बॅचमेट आहे, मी येणार. <laughs> तर इथे सगळे आज आलेले आहेत आणि आज प्रोग्राम अजून हा 2 तास चालणार आहे. तर तुमचा ब्लॉगर जो आहे तो तुमच्या त्याच्याकडे मी आता कॅमेरा देतो.
बाबू.
<laughs>
तर पाहू शकता मंडळी.
सुरू झालं माझं.
चला, ही माझी लहान बहीण, हा हे माझी लेक, ही माझी भाची. चला झालं. हे माझ्या भावाच्या दोन मिसेस, लहान भावाची, त्याच्या लहान भावाची. हॅलो.
ही गोष्ट राहिली होती, ही गोष्ट राहिली होती धनुष्यबाण. बघा, प्रोग्राम सुरू केला, फोटोशूट सुरू केला आणि धनुष्यबाण विसरले.
उशीर फक्त हेमंत वाघांमुळे झालाय. त्यांनी सांगितलेलं आहे कुठे ठेवली ती.
बस. अरे, आम्ही आज यांच्या दोघांच्या आलेलो आहे आणि
आज कार
बेबी शॉवर.
फार कॉन्फिडेन्शियल आहे.
baby shower, baby shower.
हे बघा, आता जे कपडे आहेत ना त्यात डोहाळे आहेत आणि
पण आम्ही तुम्हाला 2 वर्षांनी
हां हां,
नंतरही सुरू होणार त्यात बेबी शॉवर होणार. तर आम्ही डोहाळ्यासाठी आता आलोय, मग बेबी शॉवरला ही आणि बाकी सगळे येते. तर अभिनंदन, छान मस्त आहे, प्रोग्राम चालू झालेला आहे.
thank you, thank you, thank you.
खूप छान, खूप छान.
Yes.
आणि आता आम्ही हे 2 वर्षाने तुम्हाला दिसू.
<laughs> हा ते टाकणार आहे ब्लॉग.
हां, टाकू ना. हे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, धीरेनजी, तेजलजी और उनकी छोटीसी प्यारीसी नव्या. Thank you.
Photoshoot चालू आहे धनुष्यबाणावर. एवढी कसली गहन चर्चा चालू आहे तुमची? हेमंतचा मोबाईल आहे, त्याच्यावर ब्लॉग मी करतो.
1 2 3.
फास्ट स्माईल कशी करणार?
मला आता.
चुकून काही गोष्टी कधी कधी खऱ्या होतात बरं का. क्या बात आहे. म्हणजे आता मुलावर पण केले, मुलीवर पण केले, दोन होणार म्हणजे आता.
एक दोन झाले.
प्रिन्स प्रिन्स प्रिन्स.
हे सांगत जा तिथं कोणता कलर कुणाला आहे काही जणांना.
हे बघा, तुम्हाला अजून सांगतो, मुलासाठी आहे ब्लू निळा आणि मुलीसाठी आहे पिंक गुलाबी.
<laughs>
दोन पक्ष म्हणजे एक कोटी इकडे, एक कोटी इकडे. दोन पक्ष.
अरे मतदान केल्याचा काही आनंद असतो की नसतो चेहऱ्यावरती? हिच्याकडे पण आनंद नाहीये. अरे ए ए, गर्ल्स मधला आणि बॉईज मधला फरक कळतो? त्यांचं कोण ऐकतं? अरे तापलाय का जास्त इथे?
कुठेही लावू शकते.
नाही, छान दिसलं असतं ना one side one side one side. अरे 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 अरे, एकाच मतावर दोन दोन शिक्के. Next next.
अगं लाव का हवा तिथं. बापरे, आता काही खरं नाही. झालं झालं. अरे एकच लावायचं, दोनदा बुडवायचं. त्यांनी काय सांगितलं, दोन बोटे नाही बुडवायचं, एकच बोट दोनदा बुडवायचं.
झालं का? कुठलं पार्ट झाले?
आम्ही ओट त्या बोर्ड वरती करतोय, तू बोट तो काय ते दोन्हीकडे वाकडं.
ऍक्च्युली माझा भाऊ जो आहे हेमंत, तो जो ज्या प्रकारे सगळ्यांची काळजी घेतो, तर मला असं वाटलं की त्याच्या पोटी आणि म्हणजे त्यांच्या दोघांच्या पोटी ऍक्च्युली मुलगीच शोभा देईल.
वा,
कारण ज्या पद्धतीने तो सगळ्यांची काळजी घेतो, आपल्या माझ्या पुतण्यांची, आमची, त्याने लहानपणापासून जी काळजी घेतली आहे, मला असं वाटतं की तो मुलाची काळजी नाही घेऊ शकत, तो मुलीचीच काळजी घेऊ शकतो.
हो,
कारण खूप प्रेमळ व्यक्तिमत्व आहे ते, खूप प्रेमळ. त्यामुळे मला असं वाटलं की मुलगीच होईल. धन्यवाद.
क्या बात है.
बघूया वंशाचा दिवा येतोय का वंशांना पणती येते.
ते बाळाचे बाबा आहेत.
मी बाबा होणार आहे, बाबा.
2 मिनिटात ओटी भरून आल्यावर घेऊन.
बाकीचा हेमंत खा, बाकीचा हेमंत खाऊन टाक. हा हेमंत खा तू. आपलं पण <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> तेच की. येस, ते ते बोलतातच ते. हा, त्यांचा हक्क आहे.
बरोबर निभावतात तर ते सोडत तर तुम्ही लक्ष देऊन ऐका.
बरोबर आहे. सोडा. ऐका.
त्या सगळ्या बॅगमध्ये, फुलामध्ये, त्या बॅगमध्ये सगळे
माईक पकड ना.
तिथं घरी तिथून इथं कोणी आणलं नाही हे मला.
ते महत्वाचं आहे सगळ्यात. काका, आत्या, मावशी. तू भेटल नाही.
नियोजन चांगलं आहे, पण
वेळ जरा. मुळात हॉल जर 5 वाजता 4 वाजता गिफ्ट आता देते बेबी शॉवर.
बेबी शावर घेऊन टाक. तुम्ही हिंदू सिटीमध्ये असता, हिंदू सिटीमध्ये असता. दोघांनी चर्चा करा आणि कुठे ठेवायचं ते बघा. एकच करायचं.
काय करू आता?
वाट्यावर हात ठेवा. एक मिनिट, एक मिनिट.
हा हा, माहित आहे ना. हा हा,
हा, डोळे झाका, डोळे झाका. हा, ठेवा आता, ठेवा ठेवा. हो, आता काढा काढा, वाटी काढा, वाटी काढा. पेढा, मुलगा मुलगा. आता ते राधाकृष्णांना वेस्टर्न स्टाईल,
सगळं खाऊन घ्या, काहीच ठेवू नका.
म्हणजे मुलगा ऐकण्यात राहील तुमचं.
खाऊन घ्या की हे काढा हे घ्या.
येस, आता राधा येणार की कृष्ण येणार?
हे आहे ना असं.
आतुरता लागली काय होईल याची.
आतुरता लागली आपल्याला, आता काय होणार याची.
हा,
हे करते वेळेस मी म्हणजे कटिंग करते पण पाहिलं नाही.
तुमचं मत काय? तुमचं मत काय?
तुमचं मत काय आहे?
नाही नाही, तुमचं मत सांगा.
कृष्णा होणार.
ये बघूया आता आपण, तुमचं खरं होतंय खोटं होतंय बघूया आपण.
काय होणार बोला.
बघा बघा, कार्यक्रम सुरू झाला, कार्यक्रम सुरू झाला, कार्यक्रम सुरू झाला, कार्यक्रम सुरू झाला.
स्टार्ट झालाय, स्टार्ट झालाय, बघूया आता.
ओ थांबा, काय काय असेल, काय असेल, काय असेल? कृष्णा. ये
इथं काय हे नाही बरं का? आम्ही
वा वा वा.